बघा, दसादशे पाच पॉईंट पाच दराने एका रकमेची साडेतीन वर्षात चार हजार सातशे सत्तर रुपये रास झाली तर व्यवहारातील मुद्दल किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं रास मांडा चार हजार सातशे सत्तर, यामधून मुद्दल वजा करा. मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, सूत्रातील पी. या राशीमधून मुद्दल वजा केली म्हणजे मिळणारं उत्तर व्याज. आणि व्याज काढण्याचं सूत्र लेकरांनो काय आहे? म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. अर्थात पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट ज्याला मराठीत आपण दर म्हणतो पाच पॉईंट पाच, आणि एन सूत्रातील म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत साडेतीन वर्ष मांडत असताना तीन पॉईंट पाच या स्वरूपात छेदस्थानी शंभर. हे सूत्र आहे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत असलेलं, मदक भागीला शंभर सरळ व्याज काढण्याचं या सूत्राचा हा वापर. हे व्याज आणि हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र. सूत्रामध्ये पी दिसत आहे म्हणजे मुद्दल काढायची, व्याजाचा दर पाच पॉईंट पाच, मुदत साडेतीन आणि सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी शंभर. लेकरांनो लक्ष द्या, हे शंभर इकडे येताना या चार हजार सातशे सत्तर वजा पी सोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. समोर पी गुणिला हा गुणाकार एकोणीस पॉईंट पंचवीस वाटल्यास करून पहा, लक्ष द्या. आता हे शंभर आतील पदाला गुणिला म्हणून शंभर गुणिला चार हजार सातशे सत्तर हा गुणाकार म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष चार लाख सत्याहत्तर हजार वजा शंभर गुणिला पी म्हणजे शंभर पी बराबर पी गुणिला एकोणीस पॉईंट पंचवीस. लेकरांनो लक्ष द्या. आता या चार लाख सत्याहत्तर हजार ला एकटं करा, या पी गुणिला एकोणीस पॉईंट पंचवीस कडे जाताना हे वजा शंभर पी अधिक शंभर पी अशा स्वरूपात मांडावे लागतात सर. आता लेकरांनो चार लाख सत्याहत्तर हजार बराबर पी गुणिला ही बेरीज करा एकशे एकोणीस पॉईंट पंचवीस. लक्ष द्या, याचा अर्थ असा की आता या पी ला एकटं करा, चार लाख सत्याहत्तर हजार कडे येताना हे एकशे एकोणीस पॉईंट पंचवीस भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. आता लक्ष द्या, गणिताला इकडं वळत करा. चार लाख सत्याहत्तर हजार आणि भागीला एकशे एकोणीस पॉईंट पंचवीस बराबर पी. छेदामधलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ अंक घर आहे तेवढे शून्य एकावर असलेली संख्या अंशस्थानी गुणिला घ्या. म्हणजे चार लाख सत्याहत्तर हजार सोबत इथं शंभर गुणिला घ्यावे लागतात तेव्हा हे दशांश चिन्ह लेकरांनो गायब होते. आता चार लाख सत्याहत्तर हजार आणि हे शून्य दोन वाढवा भागीला एकशे एकोणीस आणि पंचवीस म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार अकरा हजार नऊशे पंचवीस. हा भाग द्या लेकरांनो, हा भाग चार हजारानं जातो म्हणजे चार हजार बराबर पी. पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ह्या बेरजा, गुणाकार, आकडेमोडी एवढ्या सहजासहजी केली कशी? दिवसभरामध्ये लेकरांनो बरेच प्रश्न लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणानं त्या इन्स्टंटली ऍक्शन. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये व्यवहारातील मुद्दल किती? चार हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याजातील फरक, चक्रवाढ व्याजातील फरक काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.